सालेबर्डी रोडवर गावकऱ्यांनी भंडारा बायपास रोड निर्माण करणारी कंपनी स्वामी समर्थ कन्स्ट्रक्शन कंपनीच्या विरोधात ठिय्या आंदोलन केले. राष्ट्रीय महामार्गावरील वाढलेली वाहतूक लक्षात घेता केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी भंडारा बायपास रोडला मंजुरी दिली. या महामार्गामुळे होणारी वाहतूक कोंडी आणि दुर्घटना कमी होण्यास मदत होईल. मात्र रस्ता तयार करताना गावातील मुख्य रस्ते खूप खराब झाले आहेत. त्यामुळे रहदारी करणे आणि विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यास त्रास होत आहे. पूल निर्माण करण्यासाठी वापरण्यात आलेली राख नागरिकांच्या शेतामध्ये पसरली आहे. याविरुद्ध गावकऱ्यांनी बांधकाम कंपनीला अनेक वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा कंपनीने यावर काहीही कारवाई केली नाही. याविरुद्ध भंडारा पंचायत समितीचे उपसभापती प्रशांत खोब्रागडे आणि जिल्हा परिषद सदस्य विनोद बांते यांच्या नेतृत्वात ग्रामस्थांच्या वतीने दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोज गुरुवारला दुपारी बारा ते चार वाजता दरम्यान ठिय्या आंदोलन करण्यात आले. राष्ट्रीय महामार्गामुळे बाधित सालेबर्डी, अजिमाबाद, सिल्ली, सिरसघाट, दौडीपार या गावचे सरपंच आणि मोठ्या संख्येने गावकऱ्यांनी या ठिय्या आंदोलनात सहभाग घेतला. या आंदोलनात भारतीय जनता पक्षाचे भंडारा तालुकाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य विनोद बांते, उपसभापती प्रशांत खोब्रागडे, भाजप जिल्हा महामंत्री आसू गोंडाने, भाजप शहर अध्यक्ष सचिन कुंबलकर, संदीप मेश्राम, मोरेश्वर साखरवाडे, शंकर लोले, प्रशांत निंबोडकर, रौनक उजवणे, किरण मेश्राम, मंगेश साठवणे, जतन टांगले, लोकेश टांगले, अरुण किंदाने, रामनाथ चोपकर, संजय गिरेपुंजे, दयाराम भुरे, मंगेश गजभिये, रूपचंद साठवणे, सुचिता पडोळे सार्वे, पुष्पा मेश्राम, समता गजभिये, सुमंत सुखदेवे आणि मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते.